vitthal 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 Vithoba Rakhumai vitthal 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 Vithoba Rakhumai. जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई, सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई. जाऊ विठोबाच्या दारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. vitthal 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 Vithoba Rakhumai vitthal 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 Vithoba Rakhumai. नमस्कार. सर्वात आधी तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आता प्रत्येक शाळांमध्ये दिंडी काढली जाते, हा कार्यक्रम केलाच जातो, पण प्रत्येक सोसायटीमध्ये सुद्धा हा कार्यक्रम नक्की लहान मुलांना घेऊन केलाच पाहिजे. आपली संस्कृती ही आपणच जपली पाहिजे. तसंच आमच्या सोसायटीमध्ये हा कार्यक्रम राबवला गेला आणि फक्त छोटीशी छानशी तुळस आणि मस्त छोटेसे vitthal रखुमिणीचा एक छान मूर्ती ठेवून आम्ही छोटीशी अशी पूजा केली. छान प्रसादासाठी मी शिरा बनवला होता आणि सगळ्या सोसायटीमधले छान लहान लहान मुलं मस्त कोणी साड्या नेसल्या होत्या मुलींनी आणि कोणी लहा मुलांनी छान धोतर वगैरे घालून मस्त आम्ही दिंडी काढली आणि हा कार्यक्रम अगदी उत्तम आणि खूप सुंदर असा पार पडला. तर हा कार्यक्रम कसा झाला तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्या लेडीजनी मस्त साड्या नेसल्या होत्या आणि आम्ही तुळशीची पूजा केली, vitthal रुक्मिणीची पूजा केली आणि बरेच जणांनी मुलांना वेगळा वेगळा असा खाऊ आणला होता. कोणी कोणी चॉकलेट आणले होते तर कोणी बिस्किटं आणली होती आणि मी बनवला होता प्रसादाचा शिरा, एकदम मस्त. आणि हा कार्यक्रम खूप सुंदर मस्त असा झाला, सगळ्यांना खूप आवडला आणि मोठ्या मुलांनी सुद्धा ह्यामध्ये भाग घेतला. तर हा कार्यक्रम कसा झाला त्याची झलक तुम्हाला मी इथे दाखवलेली आहे. इथे सुरुवात झाली आपल्या दिंडीला आणि सगळे मुलं तुम्हाला दिसतच असेल किती छान असे त्यांनी गेटअप केलेला आहे आणि मस्त असे दिसत आहेत. सगळीच मुलं खूप सुंदर दिसत आहेत आणि इथून आम्ही पालखीला सुरुवात केली. आता थोडंसं फोटो वगैरे मुलांचे काढले आणि मग आम्ही पालखी सुरुवात केली. पूर्ण सोसायटीला छान असा एक राऊंड मारून मुलांना आणलं. कोणी हे बघा मुलांनी सु छान टाळ घेतलेले आहेत, छान मुलींनी छोट्या छोट्या मुलींनी मस्त नऊवारी साड्या नेसल्या आहेत, मुलांनी मस्त धोतर गांधी टोपी घातलेली आहे आणि मस्त मुलं आता निघाली आहे आपल्या वारीला. तर हे बघा छान मुलांना लाईनमध्ये उभं करण्यात आलं आणि मुलंसुद्धा मस्त आवडीने तयार झालेले आहेत. तुळशी वगैरे घेऊन मुली निघाल्या आहेत वारीला. तर तुम्हीसुद्धा तुमच्या सोसायटीमध्ये नक्कीच असा कार्यक्रम करा. मुलांनासुद्धा या गोष्टीची माहिती झाली पाहिजे. शाळांमध्ये तर ह्या गोष्टी होतातच, दिंडी वगैरे काढलीच जाते, पण प्रत्येक सोसायटीमध्ये सुद्धा हा कार्यक्रम जर केला तर मुलांनासुद्धा आवडतोच आणि मुलांनासुद्धा आपल्या आपल्या संस्कृतीची माहिती होते. आता आमची ही दिंडी निघाली आहे सोसायटीला राऊंड मारायला. ते प्रत्येकजणी अगदी छान दिसत आहेत, मस्त नटले आहेत. आता हा आमचा हे बघा, मोठ्या मुलांनी सुद्धा ह्यामध्ये भाग घेतलेला आहे. आता मी हे तुम्हाला सगळं ऐकवू शकत नाही, कारण काय होतं की आम्हाला कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळे आम्ही कॉपीराईट क्लेम आल्यामुळे आम्ही ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला ऐकवू शकत नाही आहे. हे बघा किती मस्त आपले छोटे छोटे वारकरी निघालेले आहेत वारीला आणि अगदी लाईनीमध्ये मस्त असे निघालेले आहेत, छान टाळ वाजवत आणि विठ्ठलाचं नाव घेत, रामकृष्ण हरी म्हणत म्हणत हे सगळे निघाले आहेत वारीला. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आमच्या ह्या सोसायटीच्या दिंडीमध्ये भाग घेतला होता. आणि हा आमचा वेदांत मस्त ढोलकी वाजवतोय. सगळ्या लेडीजनी मुलांना छान नटवलेलं आहे आणि सगळे जेंट्स आणि लेडीज सगळे मिळून ह्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुलं नंतर पूर्ण सोसायटीला राऊंड मारून आले आणि नंतर मस्त असा डान्ससुद्धा आमच्या सोसायटीतल्या मुलींनी केलेला आहे. हे बघा, आता इथे सगळ्या मुलं जण आहेत ना, ते सगळे फुगड्यासुद्धा खेळणार आहेत. हे बघा, मस्त फुगड्यासुद्धा खेळलेल्या आहेत मुलींनी. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण मुलांना शिकवू त्यां तेव्हाच त्यांना ह्या गोष्टी कळतात. म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये ही संस्कृती जपलीच पाहिजे. आणि आमच्या सं सोसायटीमध्ये तर शिवजयंती, गणेश उत्सव सगळे कार्यक्रम अगदी उत्साहात साजरे केले जातात आणि सगळे लहान मोठे सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आता इथे सगळे मुलं मिळून फेर धरणार आहेत.
हे बघा, आता मध्ये तुळशी आणि vitthal रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे आणि आता त्यांच्या भोवतीने हे सगळे मुलं आणि मुली छान असा फेर धरणार आहेत. हे बघा, आता ह्या आमच्या दीपालीताई सगळ्यांना सांगतायत का कसा फेर धरायचा आहे ते. ही आमची छोटीशी शिवन्या किती भारी डान्स करते. सगळे मुलं बघा किती सुंदर नटलेले आहेत. छान टाळ वाजवत आणि विठ्ठलाचं नाव घेत ही मुलं मुलं छान असा फेर धरतायत. ही माझी त्रिवेणी. तर तुम्ही सुद्धा तुमच्या सोसायटीमध्ये असाच कार्यक्रम नक्की करा आणि सगळे सोसायटीतले सगळेजण आम सहभागी इथे झाले होते. आता मुलांना खाऊ देण्याचा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. छान मुलांना प्रसाद देण्यात आलेला आहे. मुलांनी सुद्धा प्रसाद आवडीने खाल्लेला आहे आणि काही जणांनी चॉकलेट तर काही जणांनी बिस्किटंसुद्धा मुलांना आणलेली होती. आता आमच्या ह्या दोन रुक्मिणींचा डान्स पण नक्कीच बघा, खूप छान डान्स केला होता. आता हे गाणं मी काय तुम्हाला दाखव ऐकवू शकत नाही कारण की मला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो, त्यामुळे मी हे गाणं म्यूट केलेलं आहे. पण मुलींनी खूप छान असा डान्स केलेला आहे आणि यासोबतच त्यांनी जसे वारीमध्ये फुगडी खेळली जाते त्याच पद्धतीने या मुली फुगडीसुद्धा खेळत आहेत. हे बघा, आणि सगळे लहान मुलं सहभागी झाल्यावर आमचे जे महिला मंडळ आहे ते काय गप्प बसणार आहे? त्यांनीसुद्धा या खेळामध्ये नक्कीच भाग घेतला आहे, सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनीसुद्धा फुगडी खेळलेल्या आहेत. खूप छान असा फेर धरलेला आहे. खूप मस्त अशी ही आमची सोसायटीतली ही वारी खूप सुंदर अशी झाली. आणि माझी जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता हा आमचा महिला मंडळाचा ग्रुप तयार झालेला आहे मस्त फेर धरण्यासाठी.
आणि एक एक करून सगळ्यांनी ह्या फेऱ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सगळ्या महिलांनी मस्त असं एन्जॉय केलेलं आहे. आता आपण प्र आपण तर वारीमध्ये जाऊ शकत नाही, पण आपण तीच वारी इथे अनुभवू शकतो आणि विठ्ठलाचं नाव घेत, देवाचं नाव घेत आपणसुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकतो. जर प्रत्येक सोसायटीमध्ये आपल्या संस्कृतीचं जतन केलं, अशा पद्धतीने सहभाग घेतला तर सगळी मुलंसुद्धा आणि सगळ्या लेडीज ह्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि छान असा हा कार्यक्रम करू शकता. तर हा आमचा शेवटचा कार्यक्रम म्हणजे ह्या मुलींनी डान्स केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं होतं आणि खूप सुंदर असा डान्स केलेला होता. आणि इथेच आमच्या ह्या वारीचा शेवट झालेला आहे. आमची छोटीशी शिवन्या बघा किती भारी नाचते. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक कोणताही कार्यक्रम असू दे त्यामध्ये हिचा सहभाग नक्कीच असतो आणि खूप छान डान्स करते आणि सगळ्यात लहान आहे ही आणि खूप मस्त डान्स करते. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 अशा शुभेच्छा.